महाराज. मित्रांनो, काल मी हा व्हिडिओ बनवला नेटलवर एक हाताचा पाणी व्हायचा आणि तो बनवला हिंदीमध्ये. आता काही निर्लज्ज लोक म्हणा, काही झाकणझुले म्हणा, ते रविराज साबळे पाटीलच बरोबर बोलतो तुम्हाला, ते जे आहे तिथे बनवला आणि मला कमेंट्स आल्या की एक प्रमोद पाटील म्हणून आहे, 2312 त्याचा ID आहे आणि तो म्हणतो आहे की साहेब की तुम्हाला लाज वाटते का मराठीत बोलायला? हे असे बिनबापाची जी अवलाद आहे मित्रांनो, यांना समजलं पाहिजे आपण कुठल्या राज्यात राहतो आहे. मित्रांनो, काय शिकलो आपण महाराजांकडनं? महाराजांनी आपला राज्य जवळजवळ दक्षिण दिग्विजयाला जेव्हा निघाले तेव्हा बेल्लारी, तंजावर, वेल्लोर, पार जिंजीपर्यंत पार त्यांनी आपल्या सीमा गाठल्यात मित्रांनो. आणि त्या राज्यात राहून आपण काय शिकणार आहोत? त्यांनी त्यांच्या समकालीन जे आहेत, त्यांच्या समकालीन त्यांचे गनिमी कावा वापरून त्यांनी तिथे ते विजय मिळवला. आणि आजचं काय सांगतंय, आजचं मार्केट काय सांगतंय, आजची पोझिशन काय सांगतंय? अरे येडा डोक्याच्या तू, म्हणजे आता काय बोलावं, जे शब्द मारायला बोलणं चुकीचं वाटतं. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला जे मराठीमध्ये बघतायत ना त्यांना मराठीचेच व्हिडिओ यूट्यूबला येतील, इंस्टाला बघतायत ना इंस्टाला तुमचे मराठीचेच येतील, तुम्हाला कन्नडाचे येणार नाहीत. का? तसं अल्गोरिदम वर्क करता मित्रांनो. हिंदीमध्ये बनवण्याचं काय कारण आहे? हिंदीमध्ये बनवण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, हिंदीचा व्हिडिओ जेव्हा बनवेल तेव्हा तो व्हिडिओ हिंदी लोकांना जाईल आणि हे जास्तीत जास्त पसरेल. आणि तुम्हाला माहीत वाटत असेल की याचा परिणाम काय झाला आहे, तो दुसरा बी म्हणत होता याचा परिणाम काय झाला ये मध्ये तुला दाखवतो मित्रांनो. हे जे आहेत याचे MP, Bihar, पार काय म्हणतात ते आपलं निजामांचं हैदराबाद तिथपर्यंत पाठवलेत महाराज औषधं. काय सांगावं तुम्हाला? आणि हे असे बिनबुडाचे पैदास काही कमेंट करतात. लाजा वाटला पाहिजे रे आपल्याला, आपण कोणत्या राज्यात शिकलोय आणि काय काय घेतोय आपण महाराजांकडनं. महाराज फक्त हा डोक्यात घालून डोक्यावर नाचवण्याचा विषय नाही मित्रांनो, हा डोक्यात घालून आपण पुढे कसं जाऊ याचा विषय आहे. काय काय काहीच नाही ना, तुम्हाला लाजाच वाटत नाही निर्लज्ज. आणि आपण राजकारणांच्या पोळ्यांखाली, राजकारणांच्या विचारांखाली आपण भाषेसाठी हे करतो. काय समजते आपल्याला भाषा? चार शब्द विचारले तर काही सांगणार नाहीस तू. लाजा वाटला पाहिजे रे आपण काय शिकतोय. आणि तुम्हाला वाटत नाही का की अरे 7 वेळा आपण दिल्ली जिंकली आहे, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, कोणाच्या जीवावर झाला महाराज? महाराजांनी हा विचार केला असता महाराष्ट्रापुरतं ठीक आहे, तर छाती ठोकून आपण दिल्लीला सांगितलं असतं का? तिथे गेल्यावर महाराजांचा पुतळा बघायला भेटतो आपल्याला आणि आपली छाती 12 इंचाची 56 इंच होते. का होते मित्रांनो? अरे लाजा वाटला पाहिजे, हे तुम्ही समजून घ्या. काय मराठी हिंदी वगैरे लाजा वाटला पाहिजे. काय बोलावं तुम्हाला ते मी कमेंट का नाही करत माहिती आहे का महाराज? मला जेवढ्या वाईट कमेंट येतात ना त्या माझ्यासाठी एकदम म्हणजे माझा प्रेमानंद महाराज म्हणतात की वाईट कमेंट कोणी तुम्हाला वाईट बोलत असेल, शिवा देत असेल तर त्या शिवांनी तुमचं पापं धुतली जातात, म्हणून मी बोलत नाही. पण हे मराठीचा मुद्दा आणि हिंदीचा मुद्दा हे थोडंसं तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हे का चालू आहे आणि काय उपयोग आहे. उगाच आपल्याकडे सोशल मीडिया आहे, आपण त्याचा फायदा घेऊन आपण पोहोचलं पाहिजे. आपल्याकडे ब्रँड प्रोडक्ट आहे, क्वालिटी प्रोडक्ट आहे, पण पोहोचेल कधी? त्यांना ज्या भाषेत समजतं त्या भाषेत समजावलं पाहिजे ना.
बस एवढ्यासाठी हा प्रयत्न असतो महाराज, दुसरं काही नाही. थोडं समजून घ्या. आणि हे बिनबुडाचे जे पैदास आहेत यांना काहीही टाका, यांना सगळं वाईटच दिसणार महाराज. आणि त्यांच्यासाठी आपण बनवत बी नाही व्हिडिओ आणि करत बी नाही. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.